आशुतोषला मला तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगायचंय, मला नेहमी अशी माणसं आवडतात जे स्वतःसाठी नाही तर समाजाच्या करता मागत असतात. तू देखील आजवर स्वतःच्यासाठी काही मागितलं नाही, जे काही मागतो ते इथल्या जनतेच्या करता मागतो, कोपरगावकरांच्या करता मागतो, सर्व घटकांच्या करता मागतो. त्यामुळे तू माझ्याकडे जे जे मागितलं ते ते देण्याचा मनापासूनचा प्रयत्न मी, आमच्या महायुतीच्या सरकारने, आमच्या सहकारी मंत्र्यांनी सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी दिला आणि ह्या जे एक प्रकारचे हट्ट मी त्या ठिकाणी पुरवण्याचा प्रयत्न केला. तुझ्या विकासासाठी ज्या काही संकल्पना आहेत आज तू बोलून दाखवल्या, ते तुझं भाषण मी बारकाईने ऐकत होतो, त्या सर्व संकल्पना सत्यात उतरवण्यासाठी आज या उपस्थित जनसागराच्या साक्षीनं पुन्हा एकदा मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो, या पुढील काळात देखील या कोपरगाव मतदारसंघाच्या विकासासाठी जे काही आशुतोष माझ्याकडे हट्ट करेल तो मी पूर्ण करेल. तुला कधीही मी त्याच्याकरता निधी कमी पडू देणार नाही.
राष्ट्रवादी रे.